श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे रागीट नणंद. दुपारची वेळ होती. गावातल्या त्या जुन्या वाड्यात शांतता पसरली होती. दाराच्या पायऱ्यांवर झाडांच्या सावल्या डोलत होत्या. अचानक गेटचा आवाज झाला. कुणीतरी जोराने दार ढकललं. प्राजक्ताताई आत आली. कपाळावर आठ्या, ओठ घट्ट मिटलेले आणि पावलात असा राग की जणू संपूर्ण घर तिच्या नाराजीला सज्ज असावं. "आई, कुठे आहेस? मी आले." ती चिडलेल्या आवाजात ओरडली. आई स्वयंपाकघरातून धावत बाहेर आली. "अगं, तू अचानक कशी आलीस? काही झालं का?" प्राजक्ताने हात कमरेवर ठेवले. "काय होणार? सासरी पुन्हा वाद झाला. मुलाने अभ्यास केला नाही तर सासूबाई म्हणाल्या, आईचं लक्ष कुठं असतं ते दिसतंय आणि भांडायला लागल्या. मला राहावलंच नाही." आईचा चेहरा क्षणात रागाने भरला. "बाप रे, एवढं बोलायचं काही कारण होतं का त्यांना? तू आता थोडे दिवस इथेच राहा." त्या आवाजाने आतल्या खोलीतील साधना बाहेर आली. तिच्या हातात चहाचे कप होते. चेहऱ्यावर गोड शांतता, पण डोळ्यांत काळजी होती. "आई, मुलांचा अभ्यास व्यवस्थित झाला नसेल म्हणून त्या म्हणाल्या असतील. एवढं मोठं प्रकरण नाही ना." ती हलक्या स्वरात म्हणाली. आई लगेच डाफारली. "साधना, तू मध्ये बोलू नकोस. तुला काय माहिती तिचं सासर कसं आहे? तू तर भाग्यवान आहेस, सासू-सासरे चांगले मिळालेत." प्राजक्ता नाक मुरडत म्हणाली. "हो ना आई, तिला काय कळणार माझं दुःख?" साधना निःशब्द झाली. ती शांतपणे कप सगळ्यांसमोर ठेवून पुन्हा आत वळली. दरवेळी हिचं असंच असतं, ती मनाशी म्हणाली. सासरी थोडीशी कुरबुर झाली की माहेरी येते आणि सगळं घर उलथून टाकते. थोड्याच वेळात वडील ऑफिसहून आले. त्यांनी प्राजक्ताला पाहत विचारलं, "अरे, तू पुन्हा आलीस का? काही मोठं झालं का?" प्राजक्ता सुस्कारा टाकत म्हणाली, "काय सांगू बाबा, नवराही आता माझी बाजू घेत नाही. मला असं वाटतं मीच चुकीची आहे का काय?" वडील तिच्या खांद्यावर हात ठेवतात. "अगं नाही गं, तू स्वतःला दोष देऊ नकोस. लोकांचं बोलणं मनावर घेऊ नको. आम्ही आहोत ना तुझ्यासाठी." साधना बाजूला उभी सगळं ऐकत होती. तिच्या डोळ्यांत करुणा होती, पण ओठांवर शांतता. ती विचार करत होती, आपली मुलगी आहे म्हणून माहेरी नेहमीच तिला योग्य समजतात. पण यांना समजत नाही की आपली मुलगीही चुकू शकते. आपली मुलगी आपली चूक मान्य करत नाही. संध्याकाळ झाली. अंगणात काजवे चमकू लागले. साधनाने सगळ्यांसाठी जेवण वाढलं. सुगंधी पोळी-भाजीचा वास घरभर पसरला. पण हॉलमध्ये वातावरण मात्र तणावाचं. प्राजक्ता टीव्ही चालू करून बसली होती. तिला कुठल्याच कार्यक्रमात रस नव्हता.
अधूनमधून ती आईकडे वळून म्हणायची, आई, माझं कुणीच ऐकत नाही. सासू-सासरे, नवरा सगळे मिळून त्रास देतात. आई पुन्हा तिच्याच बाजूने, तू एवढं सहन करतेस ते मला बघवत नाही. अजून काही दिवस राहा इथे. ते ऐकून साधना पुन्हा सौम्यपणे म्हणाली, आई, प्रत्येक घरात थोडंफार असं होतंच ना. ताईने थोडं शांत राहिलं तर गोष्टी सुधारतील. आईचा आवाज आता कठोर झाला, साधना, तू तिच्या जागी असतीस तर कळालं असतं तुला. तू नको शिकवू आम्हाला. प्राजक्ताने चमचा ठेवून उसासा घेतला. हो ना, सगळ्यांना माझ्याच चुका दिसतात. मला कोणी समजून घेत नाही. साधना काही बोलली नाही. फक्त तिने आपल्या मुलाला मांडीवर घेतलं आणि त्याचं लक्ष दुसरीकडे वळवलं. त्या शांततेत तिच्या मनात एक जखम खोलवर झाली होती. रात्रीचे अकरा वाजले होते. घरात सर्वजण झोपले होते. फक्त एका खोलीत दिवा लागलेला, साधना आणि विक्रमचा. साधना खिडकीजवळ बसून म्हणाली, विक्रम, ताई दर महिन्याला येते आणि सगळं वातावरण खराब करून टाकते. आई-बाबा तिच्याच बाजूने असतात. मी काही बोलले की सगळं माझ्यावरच येतं. विक्रमने शांतपणे तिच्या हातावर हात ठेवला. मला माहीत आहे साधना, पण आता वेळ आलीये काहीतरी वेगळं करण्याची. काय म्हणायचं आहे तुला? ती विचारते. दाजींना फोन करतो. प्राजक्ता माहेरी आहे सांगतो. पण यावेळी तुम्ही येऊ नका तिला न्यायला असं सांगतो. तिला थोडं स्वतःला समजू द्या. प्रत्येक वेळी माहेरी येणं हा उपाय नाही. तिला तिच्या चुका समजायला हव्या. साधना क्षणभर गप्प राहिली. मग म्हणाली, आईला खूप वाईट वाटेल. हो, पण दुसरा मार्ग आहे का? ताईला आयुष्य सुसंवादाने जगायचं असेल तर तिला वास्तव समजायला हवं. दोघेही काही क्षण शांत राहिले. बाहेर वाऱ्याने पडद्यांना हलवून नेलं. त्या झुळुकीत एक ठाम निर्णय घेऊन विक्रमने फोन हातात घेतला. त्याने दाजींना सगळं सांगितलं. तिकडून आवाज आला, मीही खूप प्रयत्न करतो तिला समजवण्याचा, समजून घेण्याचा. पण तिच्या मनाविरुद्ध कोणतीही गोष्ट झाली की ती नाराज होऊन बाहेर येते. तिला समजायला हवं की प्रत्येक वेळी माहेरी जाणं हा उपाय नाहीये. तिने आपल्या चुका सुधारायला हव्या. ठीक आहे विक्रम, यावेळी मी येणार नाही. तिलाच थोडं विचार करू दे. विक्रमने फोन ठेवला. साधनाच्या डोळ्यांत किंचित चिंता, पण मनात समाधान होतं. ती जाणून होती, हा धडा रागाने नव्हे, तर प्रेमाने शिकवायचा आहे. पुढच्या सकाळी पोह्यांच्या वासाने घर सुगंधी झालं होतं. आईने सगळ्यांसाठी चहा ठेवला. प्राजक्ता केस विंचरत फोन काढते. दाजींना फोन करते. तिला वाटलं ते येत असतील आता. ती फोन लावते. काही वेळ शांतता.
ते फोन उचलत नाहीत, मेसेज करतात. छोट्या गोष्टींवर एवढा राग काढतेस? समस्या तिथेच सोडवायला शिक. मी यावेळेस तुला न्यायला येत नाहीये. क्षणभर प्राजक्ता स्तब्ध झाली. तिच्या चेहऱ्यावर अविश्वास आणि अपमानाची छटा. काय? म्हणजे नवऱ्यालाही माझी पर्वा नाही आता? आईने तिला सावरण्याचा प्रयत्न केला. अगं, तू काळजी करू नकोस, थोड्या दिवसात ते येतील. पण प्राजक्ताचा राग आता दुप्पट झाला होता. कोणीच माझ्या बाजूने नाहीये. सगळे माझ्याविरुद्ध झाले आहेत. ती जोरात खुर्ची मागे ढकलून उभी राहिली. कपाळावर घाम, डोळ्यात राग आणि निराशा. साधना दाराशी उभी राहून सगळं पाहत होती. तिने काही बोललं नाही. फक्त तिने एका ग्लासात पाणी घेतलं आणि ताईसमोर ठेवलं. त्या क्षणी दोघींच्या नजरा भेटल्या. एकीकडे रागाने भारलेले डोळे, तर दुसरीकडे शांततेचा सागर. साधनाने हलक्या आवाजात फक्त एवढंच म्हटलं, "ताई, पाणी घ्या." त्या साध्या वाक्याने प्राजक्ता क्षणभर थांबली. तिच्या चेहऱ्यावरचा राग थोडासा मवाळ झाला. पण ती काहीच न बोलता तिथून निघून गेली. घरभर शांतता. पण त्या शांततेखाली एक नवा अध्याय सुरू झाला होता. धडा शिकवण्याची सुरुवात. सकाळ झाली. अंगणात वडिलांचा झाडांना पाणी घालण्याचा आवाज येत होता. साधना नेहमीसारखी चहाचा ट्रे घेऊन हॉलमध्ये आली. पण आज हवेत काहीतरी वेगळं होतं. जणू घरात एक न बोललेला वाद तळमळत होता. प्राजक्ता सोफ्यावर बसलेली होती. हातात फोन, चेहऱ्यावर अस्वस्थतेचा भाव. आई तिला पुन्हा पुन्हा विचारत होती, "काय गं, जावईबापूंनी फोन केला का?" प्राजक्ता कडवट हसली. "नाही आई. आणि मला वाटतं ते येणारही नाहीत. त्यांनीच काल सांगितलं होतं की छोट्या गोष्टींवर माहेरी निघून जाते, माझा, मुलाचा विचार करत नाही." आई अविश्वासाने म्हणाली, "हे असं कसं बोलले जावईबापू? म्हणजे एवढं प्रेम करत होते ते, गेलं का त्यांच्या मनातून?" प्राजक्ता काही क्षण गप्प राहिली. तिच्या डोळ्यांत चटका होता. रागाचा की अपमानाचा, हे ओळखणं कठीण होतं. "मला वाटतं सगळेच माझ्याविरुद्ध आहेत आता." साधना मात्र शांत बसली होती. तिने काहीही न बोलता कपात चहा ओतला. तिचं प्रत्येक हालचाल संयमाने, नेहमीसारखी होती. पण तिच्या डोळ्यांत एक गूढ शांतता होती. जणू सगळं आधीच माहिती होतं तिला. त्या दिवशी दुपारी प्राजक्ता अजून चिडलेली. ती काहीही न आवडणाऱ्या मुलीसारखी सगळ्यांवर कुरकुर करत होती. "आई, जेवण थंड का आहे? भाजी एवढी कोरडी का आहे? विक्रम, तू माझ्याशी बोलत का नाहीस?" विक्रम थोडं हसून म्हणाला, "बोलतो ना, पण तू ऐकतेस का कधी?" प्राजक्ता एकदम उठून उभी राहिली. "म्हणजे मीच चुकीची? तुम्हा सगळ्यांना वाटतं मी वाद करते?"
आई तिच्याजवळ आली. "अगं, शांत हो ना गं, एवढं काही कोणी म्हणालं नाही." पण साधना त्या सगळ्यांना दुरून पाहत होती. तिच्या चेहऱ्यावर राग नव्हता, फक्त थोडं करुण हसू. ती हळू आवाजात म्हणाली, "ताई, रागाचं ओझं फार जड असतं. जितकं वाहायचं तितकं थकवतं." प्राजक्ता तिच्याकडे तिरके बघत म्हणाली, "तू पुन्हा उपदेश करू नकोस साधना. मला कोणी शिकवायची गरज नाही." साधना हसली. "मी उपदेश करत नाही ताई. फक्त वाटतं, आपलं घर हसतंय की रडतंय ते पाहायला हवं कधी कधी." प्राजक्ताला यावेळी काही बोलता आलं नाही. ती नुसतीच तिच्याकडे पाहत राहिली. थोडी गोंधळलेली, थोडी विचारात. दोन दिवस गेले. दाजींचा अजूनही काही पत्ता नव्हता. प्राजक्ताचा राग आता कमी होऊन बेचैनीत बदलला होता. तिला स्वतःशीच प्रश्न पडू लागले, मी खरंच एवढी चुकते का? की आता सगळेच मला समजून घेत नाहीत? आधी मी नाराज झाले की सगळे मनवायला येत होते, आता कोणीच नाही. त्या दिवशी सकाळी एक छोटा प्रसंग घडला. आई देवघरात दिवा लावत होती. प्राजक्ताने घाईघाईत गॅसवर दूध ठेवलं आणि फोन पाहू लागली. साधना हॉलमध्ये कपडे घडी करत होती. काही वेळातच दूध उकळून गॅसवर सांडलं. आई घाबरून ओरडली, "अगं प्राजक्ता, बघ काय केलंस!" प्राजक्ता त्या क्षणी उत्तर देणार होती, पण आईचा सूर तिला चटका देऊन गेला. ती काही क्षण गप्पच राहिली. पहिल्यांदा आईने तिला धारेवर धरलं होतं. साधनाने शांतपणे पुढे येऊन गॅस साफ केला आणि म्हणाली, "ठीक आहे ताई, असं होतं कधी कधी. आपण सगळे चुकतोच ना." प्राजक्ताने तिच्याकडे बघितलं. पहिल्यांदा आभाराचा भाव तिच्या चेहऱ्यावर उमटला. त्या रात्री प्राजक्ता खोलीत एकटी बसली होती. बाहेर चांदणं पडलेलं, वाऱ्याने पडदे हलत होते. तिच्या मनात विचारांचे वादळ. साधना किती शांत आहे. ती माझ्यावर दोष देत नाही, पण तिचं प्रत्येक वाक्य मनाला भिडतं. चूक झाल्यावर सगळे बोलतातच ना? आईही मला रागात बोलली. तिच्या नजरेसमोर त्या दिवसाचे सगळे प्रसंग उभे राहिले. सासूबाईंचं बोलणं, तिचा राग, दाजींचा फोन न उचलून मेसेज करणं आणि साधनाचे संयमी उत्तर. हळूहळू तिच्या मनात एक सत्य आकार घेऊ लागलं. रागाने नाही, शांततेनेच माणूस जिंकू शकतो. दुसऱ्या दिवशी सकाळी अंगणात गुलाबांचा सुगंध. प्राजक्ता उठली तेव्हा साधना आधीच देवघरात होती. तिने हात जोडले आणि मंद स्वरात म्हणत होती, "सगळं नीट होऊ दे.
प्राजक्ता थांबून पाहत होती. साधनाचा ते प्रार्थनेत गुंतलेला शांत चेहरा तिला काहीतरी शिकवून गेला. ती पुढे जाऊन म्हणाली, "साधना, मी तुला थोडं जास्त बोलले, नाही का?" साधनाने वळून तिच्याकडे पाहिलं. "हो, थोडं. पण काही हरकत नाही ताई. मनात चांगुलपणा ठेवायचा, उगाच राग धरायचा नसतो." त्या एका वाक्याने प्राजक्ता निःशब्द झाली. पहिल्यांदाच तिच्या चेहऱ्यावर हळवं हसू उमटलं. तिने नवऱ्याला मेसेज केला की मला घरी यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी अचानक गेटचा आवाज झाला. विक्रम बाहेर पाहतो तर दाजी आलेले. साधना व विक्रम दोघेही हॉलमध्ये आले. दाजींनी थेट प्राजक्ताकडे पाहिलं आणि शांत स्वरात म्हणाले, "मी मुद्दाम तुला नेण्यासाठी आलो नाही. तुला समजायला हवं होतं की छोट्या गोष्टींवर घर सोडणं उपाय नाही." प्राजक्ता काही बोलू शकली नाही. तिच्या डोळ्यांत पाणी तरळलं. ती हळू आवाजात म्हणाली, "अहो, मला माफ करा. मी चुकीची होते. मी एवढी चिडचिड का केली हे मलाच समजत नाही." नवऱ्याने तिच्या खांद्यावर हात ठेवला. "सगळं ठीक आहे. पण आता पुढे असं काही करू नकोस." आई आणि वडील शांतपणे सगळं पाहत होते. पहिल्यांदाच आई म्हणाली, "प्राजक्ता, साधना जशी शांत राहते ना, तसंच थोडं शांत राहायला शिकायला हवं तुला." त्या शब्दांनी प्राजक्ता थोडी हादरली, पण तिलाच आतून समाधान वाटलं. ती साधनाकडे वळली आणि हलक्या आवाजात म्हणाली, "साधना, तुझं बोलणं खरं होतं. प्रेमाने वागलं तर घर आपलंच वाटतं." साधनाच्या डोळ्यांतही ओल आली. "ताई, आपण लहान गोष्टी दुर्लक्ष केल्या तर सगळं छान होईल." त्या क्षणी घरभर एक गोड शांतता पसरली. संध्याकाळी प्राजक्ता नवऱ्यासोबत सासरी जाणार होती. ती आई-वडिलांजवळ गेली. "आई, बाबा, मी चुकीची होते. प्रत्येक छोट्या गोष्टीत मी मोठं रूप पाहत होते. पण आता खरंच बदलायचं आहे मला." आईच्या डोळ्यांत आनंदाश्रू आले. "जा गं बाळा, सुखाने राहा आणि सासरच्या लोकांनाही सांभाळ." प्राजक्ता निघताना साधनाजवळ थांबली. तिच्या डोळ्यांत प्रेम, ओठांवर हसू. "साधना, तू माझ्यावर रागावली नाहीस, उलट मला समजवलंस. त्याबद्दल thank you." साधना तिचा हात हातात घेते. "ताई, तुम्ही तुमच्या सासरी आनंदी राहिला की हे माझं घरही आनंदी राहतं." प्राजक्ता तिच्या मिठीत शिरते. दोघींच्या डोळ्यांत पाणी, पण मनात समाधान. प्राजक्ता परत सासरी निघाली. यावेळी रागाने नाही, तर नम्रतेने. घरभर शांततेचा गोड सुगंध पसरला होता. गाडीच्या चाकांनी हळूच अंगण सोडलं. आई-वडील आणि साधना दरवाजापाशी उभे होते. प्राजक्ता गाडीत बसली होती. चेहऱ्यावर समाधान, पण मनात एक गहिवर.
तिने मागे वळून साधनाकडे पाहिलं. साधना हसत हसत हात हलवत होती. तिचं ते हसू जणू सांगत होतं, जा ताई, आता सगळं नीट होईल. गाडी वळली. प्राजक्ताच्या डोळ्यांतून पाणी लपलं नाही. गाडी सासरी पोहोचली. गेटसमोर गुलाबाचं झाड हलक्या वाऱ्याने डोलत होतं. प्राजक्ता खाली उतरली. हातातल्या पर्सचा पट्टा घट्ट धरला. हृदय धडधडत होतं. आत गेल्यावर सासूबाई देवघरात होत्या. त्यांनी वळून पाहिलं. चेहऱ्यावर आश्चर्य, पण शब्द न उच्चारलेले. प्राजक्ता पुढे गेली. थोडीशी थांबली आणि नम्रतेने म्हणाली, "आई, मी परत आले." सासूबाई काही क्षण शांत राहिल्या. मग म्हणाल्या, "इतक्या दिवसांनी?" प्राजक्ता हळूच म्हणाली, "हो आई. मी थोडं जास्त रागावले होते त्या दिवशी. आता मला कळालं, छोट्या गोष्टींसाठी मनात राग ठेवायचा नसतो." त्या वाक्याने सासूबाईंच्या चेहऱ्यावरचा कडकपणा ओसरला. मुलाने आईला खूप दिवसांनी पाहून मिठी मारली. सासूबाई म्हणाल्या, "चल, आत ये, जेवण तयार आहे." ती पुढे म्हणाली. मन हलकं झालं. घरातला तो उबदारपणा तिला पुन्हा जाणवला, जो काही दिवस रागाच्या धुक्यात हरवला होता. त्या दिवशी सगळं वेगळं होतं. ती आता पूर्वीसारखी चिडचिड करत नव्हती. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी प्राजक्ताचा नवरा ऑफिसहून आला. त्यांनी प्राजक्ताकडे पाहत विचारलं, "आजचा दिवस कसा गेला?" प्राजक्ता हसली. "छान. आज मी स्वतःला हरवून नाही बसले." नवऱ्याने तिच्या खांद्यावर हात ठेवला. "मला माहीत होतं तू बदलशील. आता तू रागाऐवजी शांतता निवडली. आता सगळं बदलेल." प्राजक्ता हळू हसली. दिवस सरत गेले. घरात हसू परतलं. प्राजक्ताने सासूबाईंना कामात मदत करायला सुरुवात केली. त्यांच्यासोबत चहा घेत होती. त्यांच्या गोष्टी ऐकायची. एकदा सासूबाई म्हणाल्या, "तू आधी इतकी चिडचिड करायचीस, आता एवढी शांत कशी झालीस गं?" प्राजक्ता हसत म्हणाली, "कोणीतरी मला प्रेमाने धडा शिकवला आई." सासूबाईंनी तिचा हात धरला. "असं प्रेमच आयुष्य बदलतं गं." त्या क्षणी प्राजक्ताला खरं सुख काय असतं ते जाणवलं. दोन आठवड्यांनी साधनाचा फोन आला. "ताई, कशा आहात?" "अगं साधना, मी बदललेय गं. आता घरात सगळं गोड आहे. सासूबाईंनी माझ्या आवडीचा स्वयंपाक केला. मुलासोबत मिळून मी त्याचा अभ्यास घेते, त्याचा प्रोजेक्ट बनवायला मदत करते." साधना आनंदाने म्हणाली, "वा! हे ऐकूनच माझं मन भरून आलं. बघा ना, प्रेमाने वागायचं ठरवलं की सगळं सुरळीत होतं."
प्राजक्ता काही क्षण गप्प राहिली. मग हळू आवाजात म्हणाली, "साधना, तुझं ते वाक्य अजून कानात घुमतंय. प्रेमाने वागलं तरच आपलेपणा मिळतो." त्या क्षणी फोनच्या दोन्ही टोकांना दोन स्त्रिया होत्या. एकीने शिकवलं, दुसरी शिकली आणि दोघींच्या नात्याला आता नावाची गरज उरली नव्हती. त्या दिवशी रात्री प्राजक्ता बाल्कनीत बसली होती. आकाशात चंद्र पूर्ण, शांती आणि उजळेपणाचं प्रतीक. ती मनाशी म्हणाली, पूर्वी मला वाटायचं लोक मला समजत नाहीत, पण खरं म्हणजे मीच स्वतःला समजत नव्हते. नवरा तिच्याजवळ आला. काय विचार करतेस? मी आता वेगळी वाट चालतेय. आता मी घरात प्रेम ठेवणार, राग नाही. नवऱ्याने हसून तिच्याकडे पाहिलं. तेच खरं आयुष्य आहे प्राजक्ता, आणि तू त्याचं पहिलं पाऊल टाकलं आहेस. काही दिवसांनी प्राजक्ता माहेरी आली. पण यावेळी परिस्थिती वेगळी होती. ती गेट ओलांडतानाच साधना अंगणात होती. प्राजक्ता धावत आली आणि तिला मिठी मारली. "साधना, मी आली, पण यावेळी तक्रारी घेऊन नाही, आभार घेऊन." साधनाने तिच्या पाठीवर हात ठेवला. "मला माहीत होतं ताई परत येईल, पण बदललेली." आई-वडीलही हसले. आई म्हणाली, हेच पाहायचं होतं आम्हाला. तू आनंदी आहेस म्हणजे घर आनंदी आहे. प्राजक्ता हळूच म्हणाली, हो आई, मी आता शिकलेय, सुख बाहेर नाही, ते आपल्या वागण्यात असतं. त्या संध्याकाळी सर्वजण अंगणात बसले होते. वाऱ्याने कंदील हलत होता. प्राजक्ता आणि साधना दोघी गप्प गप्प आकाशाकडे पाहत होत्या. प्राजक्ता म्हणाली, साधना, तू जेव्हा मला काहीही बोलली नाहीस ना, फक्त शांत राहिली, तेव्हाच मी सगळं समजले. तू रागाने नाही, पण प्रेमाने मला हरवलीस. साधनाने हसून उत्तर दिलं, आपण कोणा जवळच्या माणसांना बदलायचं असतं तर आपल्यालाच आधी संयम शिकावा लागतो ताई. दोघींच्या डोळ्यात पाणी तरळलं, पण त्यात वेदना नव्हती, फक्त समाधान. तिचं मन आता पूर्ण शांत झालं होतं. सकाळी ती परत जायला निघाली. साधनाने तिला दरवाजापर्यंत सोडलं. प्राजक्ता म्हणाली, पुन्हा असं माहेरी पळून येणार नाही. आता सगळं प्रेमाने सोडवीन. साधना हसली, हेच ऐकायचं होतं ताई. गाडी हळूहळू निघाली. साधना हात हलवत उभी राहिली. प्राजक्ता गाडीतून मागे पाहत होती. तिला समजलं होतं, रागाने नव्हे, प्रेमाने वागलं तर नातं फुलतं आणि जेव्हा माणूस स्वतःला बदलतो, तेव्हाच जग बदलायला सुरुवात होते. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.